नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे सव्वीस जानेवारी, म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन. तुम्हाला आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळेजण जाताय ना झेंडा वगैरे फडकवायला, तर मी तर तयारीला सुरुवात केलेली आहे. सकाळी पाचलाच उठले. बघा बाहेर किती काळोख अंधार वगैरे आहे. थंडी वगैरे खूप होती आणि आणि इकडे चंद्राचं असं म्हणजे दर्शन झालं आणि मी इथे लगेच आपल्या कामाला लागली. सकाळी उठले, फ्रेश वगैरे झाले आणि म्हणजे कसं सकाळी लवकर स्वयंपाक वगैरे करून मला मोकळं व्हायचं होतं, कारण की मला इथे अद्वैला स्कूलला घेऊन जायचं होतं. त्याचा डान्स परफॉर्मन्स वगैरे होता, मला तो पण एन्जॉय करायचा होता. आणि मी सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हे दिवस कधीही सोडत नाही, म्हणून मला लगेच पटपट तयारी वगैरे करून मला सात वाजता अद्वैच्या स्कूलला जायचं होतं. आम्ही सगळ्या लेडीज वगैरे येणार होतो. अशा प्रकारे मी असं फ्रेश वगैरे झाली, आपले घर आवरायला घेतलं. मला थोडं हळूहळू काम करायचं होतं, कारण अद्वय आणि त्याचे बाबा इथे झोपलेले होते आणि थोडंसंही जरी आवाज झाला तरी अद्वय लगेच उठून बसणार होता. म्हणून मी अशा जेवढ्या आपल्या हाताला म्हणजे आवाज होणार नाही अशा पद्धतीचं काम केलं, कारण की तो उठला की मग खूप गडबड करते आणि स्वयंपाक वगैरे होऊ देत नाही, कारण की मला स्वयंपाक वगैरे करून सगळं करून निघायचं होतं. तर म्हणून म्हटलं फ्रेश वगैरे झाली, घर वगैरे झाडले, पुसून काढलं, किचनच पुसलं, बाकीचे तिकडे झोपून असल्याच्याने ते वगैरे क्लीन करणं नाही झालं, ते नंतर करणार होते. आणि म्हटलं इथे पहिले चहा वगैरे घ्यावं, कारण की चहा घेतल्याशिवाय आपला काही दिवस निघत नाही. म्हणून मग अशी दुधावरची साय वगैरे काढून घेत आहे. साय वगैरे मी हप्त्याला म्हणजे साय जमा अशी जमा करते रोज आणि हप्त्याला लोणी वगैरे करत असते अशा पद्धतीने. आणि हिवाळा असल्यामुळे साय वगैरे छान येते. दूध गरम करायच्या अगोदरच वगैरे रात्री गरम करून ठेवते, म्हणून सकाळी उठलं की साय वगैरे काढते, म्हणजे छान अशी फ्रेश अशी मस्त साय येते. आणि त्याचं मग तूप वगैरे खूप छान होतं. आपल्या घरगुती पद्धतीने तूप एवढं सारं तयार होते आपल्याला. आणि अजून बाकी काय असते, अर्ध्या लिटरमध्ये इथे एवढं चांगलं तूप वगैरे घरी दूध तूप सगळंच खायला भेटते. बघा एवढी वाटीभर साय निघाली एका टाईमला, तर विचार करा तुम्ही की अर्धा लिटरमध्ये किती छान मस्त साय होत असेल आपल्याला. इथे चहा वगैरे करून घेते. चहा वगैरे घेतलं की मस्त फ्रेश वाटते. आणि मला सकाळी उठलं का लगेच चहा वगैरे घ्यायची सवय आहे. चहा घेतलं की आपल्या कामाला जो स्पीड येते ना तो असा बाकी काही करून येत नाही. नंतरच लगेच दूध पण तापून घेते म्हटलं, कारण की थोडं थंड होऊन राहिलं की अद्वैला प्यायला कामी येते. चहा वगैरे बनवत होते.
आणि लगेचच मला गरम पाणी पण प्यायचं असतं, कारण की मी सकाळी रोज सकाळी आम्ही सगळेच जण अद्वय, मी, अद्वयचे बाबा आम्ही गरम पाणी पित असतो. आता हिवाळ्याचे दिवस चालू आहे म्हणजे सगळं पॅक होते, थंडी पण आहे, म्हणून म्हटलं पहिले छान असं गरम पाणी प्यावं. आणि मला गरम पाणी प्यायची अशी पण सवय आहे, कारण की आपलं जे शरीराचे हे असते ना, म्हणजे काय कोमट पाणी पिण्याचे नेमके फायदे काय आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. सकाळी सकाळी मी इथे गरम पाणी पित असते रोज, त्याचे फायदे काय हे मी तुम्हाला आता सांगते. एक तर आपलं पोट सकाळी सकाळी छान मस्त साफ होते आणि बद्धकोष्ठाची समस्या आहे ती पण आपली दूर होते. छातीत अडकलेला कफ दूर होतो. भूक कमी लागण्याची समस्याही दूर होते. आपलं वजन कमी होण्यास आपल्याला मदत मिळते. घसा दुखत असल्यास आराम मिळतो. म्हणजे आता थंडीचे दिवस आहे, आपला घसा वगैरे बसतात, सर्दी होते, डोकं दुखते, त्यात थोडा आपल्याला आराम मिळतो इथे गरम पाणी रोज पिल्याने. आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्या म्हणजेच पिंपल दूर होते, त्याचा पण त्या चेहऱ्याला खूप सारा फायदा होत असतो. आपले केस लवकर पांढरे होत नाही आणि आपली पचनक्रिया ही छान पद्धतीची होते, म्हणजे त्याच्यात सुधारणा येते थोडीफार पद्धतीने. आपली त्वचा लव लवचिक होते, म्हणजेच गुळगुळीत होते छान अशी वगैरे झाली. आणि इथे माझ्या भाज्या वगैरे तयार झालेल्या आहे. अद्वैला अद्वैची भाजी वेगळी, आमची भाजी वेगळी असते. बघा बाहेर पडला तरी अजूनही अंधार आहे, सहा वाजले होते. माझा स्वयंपाक इथे रेडी झाला आहे.
तर मंडळी झाली आहे बघा आता तयारी वगैरे झाली आहे माझी. आता लगेच निघते अजूच्या स्कूलला जायला. आज मी अजूच्या स्कूलमध्ये जाणार आहे, काय काय त्याचा परफॉर्मन्स वगैरे आहे, त्याचा डान्स आहे जय हो गाण्यावर. अद्वैची फ्रेंड यायची होती म्हणून मी थोडा वेळ थांबली आहे. ती आली का आज लगेच निघते, कारण की सगळा स्वयंपाक आपलं सगळं वगैरे झालंच आहे आता माहीत आहे. थोडीफार घाई आहे आता मला, कारण की टाईम झालेला आहे, आता निघायची वेळसुद्धा झालेली आहे. चला तर मग पटकन तयारी करू आणि निघू.
अदूच्या स्कूलमध्ये आली होती. बघा किती छान त्यांनी सजवलं आहे, मस्त सगळीकडे बलून्स वगैरे लावले होते, मस्त तिरंग्याचा कलर दिला आहे व्हाईट आणि वगैरे छान असे मस्त. आणि बघा इथे सगळे एक एक मुलं यायला सुरुवात झाली होती. आम्ही थोडंफार लवकर आलो होतो, कारण की अद्वैची घाई खूप चालू होती. तर अशा पद्धतीने त्यांनी छान मस्त सजावट वगैरे केली आहे. झेंड्याच्या तिथं खाली ओट्यावर छान रांगोळी वगैरे केलेली आहे, म्हणजे मस्त काढलेली आहे. अगं इथे सजावट वगैरे खूप छान पद्धतीची आहे. आणि हे प्रमुख पाहुण्यासाठी स्टेज वगैरे आहे. माझं इथे भाषण पण होतं आज, ते मी तुम्हाला नंतर सांगतेच, फोटोज वगैरे शेअर करते. आणि बघा अशा पद्धतीने त्यांनी पूर्ण स्कूल त्यांची छान मस्त अशा पद्धतीने सजवली होती. इथं महात्मा गांधीजींचा फोटो, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो वगैरे ठेवलेला आहे पूजा करण्याकरिता. आणि इकडे सगळे मुलं जमलेले आहेत, त्यांच्या टीचरसोबत बोलणं वगैरे चालू आहे त्यांचं. आणि सगळीकडे बलून्स वगैरे शाळा वगैरे अशी ग्रीनरी एवढी मस्त वाटत होती. अद्वैला थोडीफार सर्दी झाली होती, कारण सकाळी सकाळी लवकर उठला आणि आंघोळ वगैरे केली त्याने सकाळी साडेसहा वाजता वगैरे, म्हणून थोडेफार त्याला शिंका वगैरे येत आहे. आणि अशा पद्धतीने सगळं स्कूल सजवलं होतं. इथे बसून आहे आमचं रुद्रदादा, अद्वैचा फ्रेंड आहे, नर्सरीला आहे तो. आणि हा अद्विक, याला तर तुम्ही बघितलंच असेल, हा पण अद्वैचा फ्रेंड्स आहे. सगळेच म्हणजे फ्रेंड्स आहे असे. आणि ह्या त्यांच्या मिस आहे. अशा पद्धतीने स्कूल वगैरे छान असं डेकोरेशन केले होते. काही पेरेंट्स यायचे होते, म्हणजे का काही उशिरा येणार होते, शाळेचं म्हणजे टायमिंग वगैरे त्या टाईमनुसार येणार होते. पण आम्हाला एवढी एक्साइटमेंट की आम्ही लगेच लवकरच आलो, कारण की अद्वैची घाईच तशी चालू होती की चल लवकर. सगळे मुलं छान आले होते, थंडगार वातावरण होतं, सगळं लॉनमध्ये दव पडलेलं होतं, पाणी वगैरे टाकलेलं होतं त्यांनी. अशा पद्धतीने त्यांच्या लाईन्स वगैरे आता लावणं सुरू आहे. इथे सगळे काही येण्याचं चालू होतं आणि नंतर इथे झेंड ध्वजारोहण चालू होतं. बघा अशा पद्धतीने ध्वजारोहण केलं. प्रमुख पाहुणे वगैरे आले होते, मुलं वगैरे छान असे उभे राहिले. काही मुलांचा डान्स वगैरे होता, अद्वैचा डान्स होता, म्हणून काही मुलं तुम्हाला व्हाईट कुर्ती वगैरे घालून दिसत असेल इथे. काही मुलं स्कूलच्या युनिफॉर्ममध्ये आलेले आहे आणि मुलांची एवढी छान आवड, त्यांनी हातात ती तिरंग्याचं बेल्ट, झेंडे वगैरे त्यांचे भरपूर सारं चालू होतं. अद्वै पण मला म्हणे, आई तू पण लावून ये म्हणे. आणि इथे डान्स चालू झाला परफॉर्मन्स. इथे गाण्याला कॉपीराईट येते म्हणून मी इथे सॉंगचा आवाज म्यूट केलेला आहे. अशा पद्धतीने सगळ्या मुलांनी डान्स केला होता. छान वाटलं मुलांचा डान्स वगैरे बघून, कारण की आपल्या देशाच्या प्रती त्यांनी काहीतरी केलं आहे असं त्या वाटलं होतं. असा छान असा मस्त असा त्यांनी डान्स केला होता. किती चुनूमुनू दिसत सगळे आणि सगळे किती छान लवकर उठले. काही काही जणांना तर आज सुट्टी आहे म्हणून ते झोपून राहतात, पण याचे महत्त्व काय हे लहान मुलांनासुद्धा क कळले पाहिजे अशा पद्धतीने. त्यांचा इथे डान्स वगैरे झाला, काही मुलांनी भाषण वगैरे दिलं होतं. नंतर आम्ही आमच्या इथं फोटो सेशन वगैरे केलं, मी पण थोडंफार भाषण दिलं. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही इथे साजरा केला सगळ्या मैत्रिणी वगैरे मिळून. आणि अद्वै बघा किती छान पप्पी वगैरे घेत आहे, फोटो वगैरे काढले छान सगळ्यांनी मस्त, आणि लगेच मग घरी निघालो.
तर आत्ता चालू आहे आम्ही, मी आणि अधू. अधूच्या स्कूलमध्ये जाऊन आली आहे मी. मस्त झाला कार्यक्रम, छान झाला, ते मी तुम्हाला दाखवलंच आता. छान वगैरे झाला, मस्त झाला कार्यक्रम वगैरे. आता मी घरी झेंड्याची पूजा वगैरे करून घेते, कारण की मला आवडते घरी झेंड्याची पूजा वगैरे करायला. तर अद्वैनी चे अद्वय आल्याबरोबर अद्वैनी चेंज पण केले, मी आता चेंज करायची आहे. चे चेंज नाही करत आता, पहिले झेंड्याची पूजा वगैरे करून घेते, नंतरच चेंज करते. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की माझ्या अद्वैचा डान्स कसा झालेला आहे. आणि माझी तयारी बघा आजची ही अशी होती. व्हाईट कुर्ती आणि लेंगीज घातली आणि ग्रीन कलरची ओढणी त्याच्यावर घेतलेली आहे.
तर साधे सिंपलच तयारी करून गेली होती मी, असं कारण की घाई पण झाली मला आज. मी एवढं लवकर पाच वाजता उठून पण मला घाई झाली होती, कारण की मी स्वयंपाक वगैरे सगळं करून गेले. नंतर आलं की मग अद्वय भूक भूक म्हणते, लवकर भूक लागते त्याला, म्हणून मग स्वयंपाक वगैरे करून लगेच गेली. आणि नंतर यांना पण यायला थोडा उशीर राहते शाळेतून, तर म्हणून मग म्हटलं पहिलेच उठून लवकर स्वयंपाक वगैरे करून घ्यावं, म्हणून मी स्वयंपाक वगैरे करून निघाली होती. कारण की मग नंतर आल्यावर हा करू देत नाही आणि याच्याच मनानं करावं लागते. आणि मला तसे झेंड्याची पूजा वगैरे करायची होती, म्हणून मग म्हटलं की नंतरच स्वयंपाक वगैरे करते म्हणून. चला तर मग आता पहिले झेंड्याची पूजा करून घेऊया.
घरी पण मी इथे झेंड्याची पूजा वगैरे करते, कारण कोण कोण्या वेळेस आपल्याला जाणं होते नाही होत अशा पद्धतीने. पण मला सवयच झाली आहे, मी घरी रोज म्हणजे अशी पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला जाऊन जरा झेंडावंदन करून पण आले तरी पण मी घरी पूजा वगैरे करत असते. तर अशा पद्धतीने माझी पूजा वगैरे इथे चालू होती. आणि म्हणजेच काहीच नाही, आपली छोटीशीच पूजा, झेंडा ठेवायचा आणि छान फुलं वगैरे वाहून दीप प्रज्वलन करायचं. आपली देशभक्ती हे आपल्याजवळच आहे हे मान्य आहे, पण आपल्याला कुठंतरी मनात वाटत असते की काहीतरी करावं बा म्हणून देशासाठी. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे करून घेत होती मी. दीप प्रज्वलन वगैरे चालू होतं. हे झेंडा आता आपण बाहेर नाही फडकू म्हणजे लावू शकत, म्हणून मी खिडकीत इथे लावला. आणि आपल्या निसर्गाच्या सानिध्यात मी इथे झेंडा वगैरे ठेवत आहे, म्हणजेच आपल्या मनी प्लांट्स वगैरे आहे तिथे.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझी पूजा अशा पद्धतीने केलेली आहे मी. तुम्ही केली आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अद्वैच्या शाळेत वगैरे जाऊन आली आहे मी आत्ताच, तरी म्हटलं मला जीची खूप इच्छा होती की मी घरी पण अशा पद्धतीने पूजा करावी झेंड्याची, म्हणून मी पूजा केली. ह्या साईडने थोडं ऊन आता को ऊन पडायला लागले, तर ऊन वगैरे येत आहे, त्याच्यामुळे तो कलर वगैरे तसा दिसत असेल तुम्हाला. दीप प्रज्वलन वगैरे झाला आहे माझा आत्ताच. आणि निसर्गाच्या सानिध्यात मी मस्त छान ध्वजारोहण केलं आहे इथे, म्हणजे आपलं छो छोटी मोठी आपली पूजा केली आहे मी इथे. जसे आपले दिवस असते म्हणजे सव्वीस जा जानेवारी, पंधरा ऑगस्ट त्या पद्धतीने आपण इथे साजरा केलेला आहे. अशाच पद्धतीने तुमचं नाही कुठं जाणं झालं तरी तुम्ही घरी पण असे दिवस साजरे करू शकतात. आणि जसे आपले सण वगैरे असतात तशा पद्धतीने आपण इथे असा हा सण एक दिवस असतो, असं म्हणतात की लोकं काय एकच दिवस तुमची देशभक्ती वगैरे येतात की म्हणजे, तर एकच दिवस तो त्या दिवसाचं महत्त्व काय हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही हा दिवस साजरा केला पाहिजे. आणि आप रोज तर आपल्या अंगात देशभक्ती असते, कुठेही जा तुम्ही, राष्ट्रगीत चालू झालं की तुम्ही थांबता आणि राष्ट्रगीत पूर्ण होतपर्यंत हलत नाही. अशाच पद्धतीने आपली देशभक्ती अशीच जागृत राहते. अशाच आणि अशा पद्धतीने मी आजचा हा दिवस साजरा केला आहे. तुम्हाला आवडला आहे, आवडला असल्यास कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्या एका दिवसाचं महत्त्व काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. जसे आपले सण गुढीपाडवा, दिवाळी वगैरे आपले जसे सण एका दिवशी आपण साजरे करतो, तसंच हा पण दिवस आहे. ह्या दिवसाचं महत्त्व तसं आहे की ह्या दिवशी कशा पद्धतीने हा दिवस साजरा करायचा आहे, म्हणून ह्या दिवसाला खूप महत्त्व दिलेले आहे. अशा पद्धतीने मी साजरा केलेला आहे. इकडं अद्वय आणि राही खेळत आहे, त्यांच्या दोघांचा आवाज येत असेल ते तुम्ही इग्नोर करा. मुलं खेळणं चालू आहे मुलांचं, त्यांची पण पूजा वगैरे झाली आहे, ते आताच तिकडे गेले आहे. आता मी तुमच्यासोबत कनेक्ट बोलत आहे.
तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.